प्रत्येक वेळी आपली सुरुवात काहीतरी नवीन शिकवते. कधी यश मिळतं तर कधी धडा, पण थांबायचं नसतं. आज पुन्हा सुरुवात करतोय एका नव्या एनर्जीने, एका पॉझिटिव्ह नोटवरती. 30 दिवस 30 vlog, let's begin again. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. गेल्या जर काही दिवसामध्ये तुम्ही बघितलं असेल तर मी जवळजवळ 55 ते 60 व्हिडिओ कंटिन्यू अपलोड केले होते आणि त्यानंतर मध्ये थोडा काळ मी ब्रेक घेतला होता, कारण बऱ्याच गोष्टी डोक्यात चालू होत्या आणि ब्रेक घेणं सुद्धा गरजेचं होतं. पण ब्रेक घेतल्यानंतर मला रिअलाइज झालं की यार नाही, ब्रेक घेऊन आपल्याला चालणार नाहीये. Then त्यानंतर मी पुन्हा उठलो, कॅमेरा उचलला आणि आता एक नवीन चॅलेंज मी माझ्या स्वतःलाच मलाच देतोय. तर ते चॅलेंज असं असणार आहे की इथून पुढे ज्या दिवसापासून तुम्ही आपला हा जो व्हिडिओ बघताय त्या दिवसापासून नेक्स्ट 30 डेजपर्यंत मी पुन्हा एकदा 30 डेजचं चॅलेंज घेतोय आणि आजपासून नेक्स्ट 30 डेज आपले कंटिन्यू 30 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत. मी 2 सप्टेंबरपासून रेग्युलर आपल्या चॅनलवरती दररोज एक व्हिडिओ अपलोड करत होतो आणि हॉनेस्टली जर सांगायचं झालं तर मला वाटलं होतं की रिस्पॉन्स खूप छान मिळेल आपल्याला, बट त्याच्या अगदी उलट झालं आणि आपल्या व्हिडिओचे व्ह्यूज कमी होत गेले. कधी कधी तर मला असं वाटू लागलं की यार काय पॉईंट आहे डेली व्हिडिओ शूट करून अपलोड करायचा. पण मग मला एक गोष्ट जाणवली, जर मी कन्सिस्टन्सी ठेवली आणि व्हिडिओ बनवायचा जर मी पॅटर्न थोडा चेंज केला तर आपल्या चॅनलची ग्रोथ ही नक्की होऊ शकते. आता फक्त व्हिडिओ अपलोड करणं आपल्या चॅनलचं हे मोटिव्ह नसून थोडंसं इम्प्रूव्ह करणं हे मोटिव्ह असणार आहे. दररोज एक स्टेप चांगली आणि 1% बेटर आपल्याला व्हायचं आहे. जेव्हा आम्ही चॅनल सुरू केला होता तेव्हा माझा एकच गोल होता की आपली लाईफ कॅप्चर करायची आणि लोकांपर्यंत पॉझिटिव्ह एनर्जी पोहोचवायची. पण मध्ये माझी सर्जरी झाली, रिकव्हरी, अप्स अँड डाऊन्स आले आणि तरीही मी थांबलो नाही. आता मला वाटतंय ही जर्नी फक्त माझी नव्हती, ती त्यांचीसुद्धा आहे जे अजूनही स्ट्रगल करतायत पण हार मानत नाहीये.
या 30 दिवसामध्ये मी काय करणार आहे, तर या 30 दिवसामध्ये 30 नवीन गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये लाईफस्टाईल असेल, ज्यामध्ये Travel Vlogs असतील, Motovlogs असतील, त्यासोबत आपले कपल टॉक असतील, इन्स्पिरेशन्स व्हिडिओ असतील आणि अशा बऱ्याच साऱ्या गोष्टींचा मिक्सचर या तुम्हाला 30 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. आणि त्यासोबत मी प्रयत्न करणार आहे की सगळ्या मोमेंट रिअल आणि रॉ कॅप्चर करायच्या. प्रत्येक दिवशी एक नवीन एनर्जी, एक नवा थॉट आणि एक छोटासा मेसेज असेल जो तुम्हाला पॉझिटिव्ह फील करून देईल.
तू खूप मेहनत घेतोयस आणि हे चॅलेंज नक्कीच कंप्लीट करशील.
Thank you. तू माझी बिगेस्ट सपोर्टर आहेस.
ऑलवेज छान.
Thank you. हा 30 डे चॅलेंज माझ्यासाठी टर्निंग पॉईंट असणार आहे आणि या सगळ्यांमध्ये मी तुम्हाला या जर्नीचा एक भाग बनवतोय. तुम्ही पण काही सुरू केलंय पण रिझल्ट मिळत नाही, तर give yourself 30 days. Believe me, कन्सिस्टन्सीनी सगळं बदलतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच घ्यायचं. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही जरा तरी मोटिवेट झाला असाल, तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि I am with you Shri comment करायला विसरू नका, जेणेकरून तुमचा सपोर्ट या चॅलेंजला देखील आहे हे मला समजेल आणि मला आणखीन मोटिवेशन मिळेल 30 दिवस 30 व्हिडिओ अपलोड करायला. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.